आपले सहर्ष स्वागत. आज आपण अ, बावडा या ठिकाणी आलेलो आहोत. तर बावडा या ठिकाणी पोतराज महासंघाचे का सचिव लखन आण्णा, कार्याध्यक्ष सचिव लखन आण्णा ननवरे यांच्याशी काही मुलाखत करणार आहे. तरी आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. नमस्कार अण्णासाहेब.
नमस्ते.
पोतराज महासंघाची स्थापना होऊन आज आठ दिवस झालेले आहेत. तर आपल्या पोतराज संघाच्या महासंघाच्या स्थापनेबद्दल काय प्रतिक्रिया आहे अण्णासाहेब?
आता पोतराज महासंघाची स्थापना ही सर्वसामान्य गरीब पोतराजांसाठी एक संघ तयार केलेला आहे, एक संघटना तयार केली आहे आणि या संघटनेमध्ये उपेक्षित गरीब या कलावंतांना न्याय मिळावा. आजपर्यंत ह्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये अंमलात आल्या नव्हत्या, खूप उशीर झाला. मग आम्ही मनोजजी भडकवाड असतील, दौलत कसबे असतील किंवा मी आणि इतर सहकारी यांनी विचार करून या संघटना बांधणीचा विचार केला आणि पुढं महाराष्ट्राबरोबर प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे संघटना वाढवण्याचं काम आम्ही करणार आहोत.
ठीक आहे. पोतराज महासंघामध्ये अजून कुठल्या संघटना सामील होणार आहेत का?
हो, काय झालंय की अनेक संघटना महाराष्ट्रामध्ये पोतराज संघटनेच्या काम करत आहेत. प्रत्येकांची विचारधारा वेगवेगळी आहे, तशीच पोतराज महासंघाची पण विचारधारा वेगळी आहे. म्हणून आम्ही आपल्या नगर जिल्ह्यामध्ये पोतराज सेना म्हणून एक महाराष्ट्र लेवलची संघटना आहे. त्यांचे संस्थापक अध्यक्ष कनगरे साहेब आहेत, ससाने साहेब आहेत आणि आपले त्यांचे भाऊसाहेब वाघचौरे असे आहेत. असे सर्व मिळून आमच्या संघटनेचा आम्ही त्यांना एक प्रस्ताव दिला होता आमच्या वतीने, तर त्यांनी तो बिनशर्त मान्य केलेला आहे आणि येणाऱ्या पाच तारखेला त्यांच्याबरोबर मीटिंग आयोजित केली आहे. तर त्यावेळेस पण तुम्हा सर्वांना पत्रकार बांधवांना स्पेशली टाइम्स नाईनला यावं लागेल आणि त्यांना घेऊन आम्ही एकत्र एक संघ तयार करून पुढील वाटचाल करणार आहोत.
तर तालुका केगाव, जिल्हा सांगली येथील चिंचोली गावामध्ये एका पोतराज बांधवावरती गेल्या दोन दिवसापूर्वी हल्ला झाला. येथे आपण जाऊन काय भेट वगैरे दिली आहे का?
हो, आता मी कालच तिथं पण पत्रकार परिषद घेतली. आम्हाला तेवीस का चोवीस तारखेला ती घटना घडली की बालकलाकारांना रस्त्याने येताना काही गावगुंडांनी, काही जमावांनी मारहाण केली आणि अशी बातमी व्हायरल झाली की <clears throat> police आपल्या की गुन्हा दाखल झाला आहे आणि प्रशासनाने कडक कारवाई केली अशी बातमी आमच्यापर्यंत आल्यामुळं आम्ही फक्त जाहीर निषेध करायचं ठरवलं होतं. पण नंतर काही तिकडल्याच कराड भागातील आमचे रामजी साठे म्हणून पोतराज बांधव आहेत, त्यांनी आमच्याशी संपर्क करता आम्हाला सगळे व्हिडिओ वगैरे पाठवले आणि काही गुन्हा दाखल झाला नाही म्हटले. तर आम्ही तत्काळ मी आमचे जिल्हाध्यक्ष बंटी कांबळे, संपर्क प्रमुख मोनू पवार म्हणजे कृष्ण पवार आणि आपले सोमनाथ यादव, अनिकेत माने, शंकर माने, गणेश पागळे अशी टीम घेऊन रात्री एक वाजता आम्ही त्या ठिकाणी रवाना झालो. सकाळी सात वाजता सर्व त्या जी ज्यांच्यावर अत्याचार झाला ज्या मुलांवरती त्यांच्याशी मी स्वतः भेटलो, त्यांच्याशी चर्चा केला आणि तिथून पुढं आम्ही चिंचणी वांगी या पोलीस स्टेशनला मिळून गेलेलो. तर त्या ठिकाणी मला आपले पोतराज संघटनेचे तिकडं काम करणारे सुनील भाऊ तोरणे आणि आपल्या भीम आर्मीचे अनिकेत भाऊ साळुंके आणि डी पी आयचे अध्यक्ष आकाश भाऊ वा वाघमारे आणि महाराष्ट्राचे फकीरा पॅंथरचे संस्थापक अध्यक्ष संदीप भाऊ तात्या सा संदीप भाऊ तात्या यांनी खूप असं अनमोल सहकार्य केलं आणि प्रशासनाला स मला वाटतं जाधव साहेब होते, त्यांच्याशी आमची भेट झाली आणि या ठिकाणी एफ आय आर आहे, तो एफ आय आर आम्ही दाखल केला आणि आमच्या पीडित कलावंतांना न्याय देण्यासाठी आम्ही ह्या गोष्टी केलेल्या आहेत. एफ आय आर माझ्याजवळ आहे. तर पोतराज महासंघाच्या वतीनं कुठल्याही कलावंतावरती जर अन्याय झाला, कुठल्या अडचणी आल्या तर माझ्यासकट माझा पूर्ण महाराष्ट्रातला पोतराज शंभर टक्के रस्त्यावर उतरण, त्याच्यामध्ये काय शंका नाही, दुमत नाही.
तर पोतराज हा व्यसनाच्या आहारी गेलेला आहे साहेब.
हो.
तर तुमच्या ह्या पोतराज महासंघाकडून त्यावर काही बंधने हे घालण्यात येणार आहेत का?
काय असतं की प्रत्येकालाच वैयक्तिक असं काय आपण बंधन घालू शकत नाही. प्रत्येकालाच बाबासाहेब आंबेडकरांनी व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे. प्रत्येक माणूस आपापल्या पद्धतीने काही गोष्टी करत असतो. आता पोतराजांमध्ये अनेक पद्धतीचे पोतराज आहेत की ज्यांना एक स्टँड तयार करायचा आहे तो व्यसनाच्या आहारी गेलेला नाहीये. जो आता नाही का परंपरागत आपल्या देवदेव करायचा म्हटलं तरी म्हणतो निवदाला दारू पाहिजे आणि मग निवद झाल्यानंतर एकटाच दारू पितो. आणि काय आहे, महाराष्ट्रातल्या सर्व पोतराजांना म्हणणं आहे, माझं म्हणणं आहे की तुम्ही काय करता हे महत्त्वाचं नाही, पण एखाद्या गरीब लोकांचा तुम्ही देवदेव करता, त्या माता माऊल्यांनी बचत गट काढायचा, कुणी व्याजाने पैसे घ्यायचं आणि तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला गुरु करायचं. मग मला सांगा, माझा जर गुरु जर एखाद्या देशी दुकानातनं थुकत येत असेल तर ह्या गोष्टी बरबादीकडे जाण्या जाणाऱ्या आहेत. मूळ पाया ह्या गोष्टी आहेत की पोतराजांनी अब्रांग घालून दारू पिऊ नाही, वासनेच्या आणि व्यसनेच्या आहारी जाऊ नाही. आणि माझ्या संघटनेमध्ये किंवा माझ्या महासंघामध्ये प्रत्येक पोतराजांना एक विशेष पद्धतीचं बंधन असेल. ज्या पोतराजांनी दारू पिऊन कार्यक्रम केला त्यांना महाराष्ट्रभर कुठेही कार्यक्रम आम्ही करू देणार नाही. महासंघातल्या पोतराजांसाठी बोलतोय की ह्या बंधन आहेत. पोतराजांनी जर एखाद्या गोर गरीब माणसांना चुकीची दिशाभूल करून जर त्यांना लुबाडण्याचा प्रयत्न केला देवाच्या नावावरती तर त्याच्यावर सुद्धा कारवाई करण्यात येणार आहे. दुसरी गोष्ट, पोतराजांनी गुरु म्हणून ज्या लोकांनी तुम्हाला त्या विशिष्ट स्थानावरती बसवलेलं आहे तर त्यांचा सन्मान केला पाहिजे, त्या शिष्यांचा सन्मान केला पाहिजे. तुमच्याकडं लोक देवदेव करायचं कारण काय आहे की तुम्ही गुरु आहात, तुम्ही पोतराज आहात. आता प्रत्येकाने लक्ष्मीचा कार्यक्रम फक्त पोतराजांनीच करावा, बाकी इतर कोणी करू नये. पोतराजांचं जे जावळ असतं ते लखाबाईला सोडलेलं आहे आणि पोतराज कुठल्या कुठल्या देवाचे कार्यक्रम करू शकतात, ते लखाबाईचे कार्यक्रम करू शकतात.
Times nine Marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.